आहे एक लक्ष्मी आहे की नाही लहान मोठी आणली की ग, आणि पिल्ल्याला कलर सुद्धा दिला नाही. काय तर लेकर कामाचे नाहीत ग माय मया. एक आटे मग तोंड काय बघायला, घेऊन जाय सुताराकड.
ए आई, तुला काम होईना गेल्यावर आमच्यावर राग राग करू नको बरं.
6, 107, 108 होते. साक्षी, खबर लड्डू कोण खालाय ग?
मी खाल नाही ग माहिती आहे, सच्चानं खालाय.
काय ग माय, मै लेकर आहे का नुसते भिकारी. गेल्या जन्मात काय भिकारी होत्या काय रे तुम्ही? हा, लक्ष्मीला पूजण्याच्या आधी खाईना तर. हा, या की.
लई दिसायला बाई फराळ.
हा, हे तर काही नाही हो, डाव्या हाताचा खेळ होय. मी आहे का नाही लई फराळाचं करतो, लई सुगरण हाव.
हे कशी करंजी केली तुम्ही हा एवढीशी छोटी?
हे करंजी हे आहे का नाही पिल्ल्याला केली हो.
हा शोभाबाई, झालं नाही लक्ष्मीचं काम?
झालंय हो माय. मला आहे का नाही कोण करू लागाल, एकटीच सगळं करावं लागते. रात्रभर राहून आहे का नाही फुलोर आहे का नाही केलो मी. मला कोण करू लागल बाई, तुमची एक पोरगी आहे.
आमच्या अश्विनानं चेक केलं माय.
हा बघ, त्या अश्विनीचा खाय जरासा. माय डाळी सडायची, आता आंबट भात करायचा आहे, तरी बी आहे का नाही करून मी सकाळी 4ला लक्ष्मी बशी तू.
आम्ही तर 3ला बसिता.
बाई, आम्ही आमच्या लक्ष्मीच्या पिल्ल्याला तर 2-2 हजाराचे ड्रेस आणले तर.
काय मग आमच्या इथे 150-150ला शेम असे ड्रेस आणले तर काय लबाड बोलाले.
ए साक्षी, कुठे चलीस? इथं फुलं करू लाग की.
मयानं करू लागणं हे नाही.
मया बी करणं ना, मै बी तब्येत बिघडली. करा लक्ष्मी कशा करतात.